ऐकायलात ना सगळे? पहिली गोष्ट गीता, दुसरी गोष्ट भागवत आणि तिसरी गोष्ट अखंड चिंतन विठोबाचे. थोडं लक्ष द्या, येऊ बी देऊ नका तिकडून. आता साहेबाला ऐकू द्या, कोणी बी आलं की हात जोडावं लागायला लागलंय, बरोबर आहे का नाही? एक तर कीर्तन ऐकायचा योग येत नाही कधी, वर्षाला एकदा येत असं, होय बरोबर आहे का नाही? कामच तेवढे ना, कुठं बी गेलं तरी बी दिसती भेट द्यायची नाहीच, भेट द्यायची जायचं, तिथे यायला योग तर ऐकू द्या. आता शांत बसा, इकडे साहेबाला इकडे येऊ देऊ नका माणसं आता. हो हा हो हो हा जमलं, काय अडचण नाही. इकडे बघा, हा तुमचं काय ना, पोलिसाचं काय नाही, आमच्या ताब्यात वारकऱ्याचे असल्यावर काहीच काळजी करायचं काम नाही. तुम्ही वारकऱ्यात असल्यावर गर्दी करतात आणि दुसरीकडे गेले की पळून जातात, ही गोंधळ आहे ह्यांचा, लक्षात आलं की नाही? आमच्यापाशी कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काही होत नाही, लक्षात आलं की नाही? आता इकडे बघा, लक्ष टाईट बसा, बेटे बेटे सावधान, टाईट वातावरण असलं पाहिजे जिथल्या तिथं. बघा इकडे लक्ष द्या, गेलं द्या ना तुम्ही कुठं आलं? गीता भागवत, गीता काय करते? गीता माणसाला जगायला शिकवते. भागवत काय करतं? माणसाला मरण कसं करावं, गोड करावं हे शिकवते. आणि अखंड चिंतन विठोबाचं, देवाचं चिंतन हे जीवन जगण्याची कला शिकवतं. मग आता एक लक्षात ठेवा, आता थोडं लक्ष द्या टाळकरी माळकरी सगळ्यांनी, मग शेवट चाल घेऊन चालन चरण संगत घेऊन संपून टाकू. लक्षात आलं का नाही? बघा आता इकडे लक्ष द्या. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आता ऐका, गीता श्रवण करीती धन्य माता पिता तयाचिया, भागवत श्रवण करीती धन्य माता पिता तयाचिया, अखंड चिंतन विठोबाचे जे करीती धन्य माता पिता तयाचिया. आता दुसरं विष्णू महाराज, आपुलिया हिता जो असे जागता तयाचा हरिक वाटे देवा, गीता श्रवण करीती तयाचा हरिक वाटे देवा, भागवत श्रवण करती तयाचा हरिक वाटे देवा, अखंड चिंतन असं विठोबाचे जे करीती तयाचा हरिक वाटे देवा. आज देव सुद्धा खुश आहे. काय आमदार साहेब, गोविंदांना दरवर्षी मोठा सप्ताह गावात ठेवतो. आमचं दरवर्षी जाणं येणं असतं कुमठ्याला. केंद्रीय साहेबाची आमची गीता भवन सगळ्याला माहिती, तिथं आता समाधी सोहळ्याला मोठा सप्ताह असतो. बदने सराला कल्पना आहे, आपण सगळेजण आहे. गीता ही असा ग्रंथ आहे की ऊर्जा देणारा ग्रंथ. अर्जुन बी थकला होता एकदा, लक्ष द्या. म्हणला ना घरचे माणसं आहेत कसं काय करायचं, त्यावेळेला देवानं सांगितलं, ते सांडी हे मूर्खपण आणि उठी घे धनुष्यबाण. मूर्खपणा सांड, आता धनुष्य घे आणि लढायला शिक. हा लक्षात आलं का नाही? गीता उमेद शिकवती.
आणि सद्गती प्राप्त करून देण्याचं काम भागवत करत आहे. लक्षात आलं? म्हणून आमदार साहेबाला बी विनंती आहे आणि सरांना, तुम्हाला सगळ्याला, की पुढच्या वर्षी 12वं पुण्यस्मरण, बरोबर? म्हणजे साहेब एक तप पूर्ण होते आपले वडील जाऊन. मग शक्य झालं तर मोठं ठेवा, नाहीतर एखादं छोटं गीत भागवताचं पारायण करून घ्या. लक्ष द्यायला लागलंय का नाही? भागवताचं पारायण, अण्णा बरोबर आहे का? एक पारायण भागवताचं झालं, वडिलाला 12 वर्ष झाले, जगाच्या मालकाजवळ वडिलाला जागा कायमस्वरूपी मिळणार. पण त्यासाठी भागवताचं पारायण नकळत कळत नकळत काही कळत घडलेली जी पापं असतील ती निवृत्त करण्याचं काम भागवत करत असतं. म्हणून कुटुंबातले साहेब, आता आपल्याला तर काय हवा का, इकडं तिकडं तर खर्च किती बी होतोयच की, बरोबर आहे का नाही? आता किती बी माणूस चांगला असला आणि काय बी असला तर निवडणूक ह्याच्यात त्याच्यात माणसाला आता इकडं तिकडं थोडंसं व्हावं लागतंय का नाही? हा काय हा आता त्याला तर असतंय की कमी जास्त इकडे तिकडे. हे साहेबाला काही माहिती, हा साहेबाचं नाही पण माणसं तर खुश करावं लागतील. हौशी गवशी नवशी असतेत का नसतेत? बोला की हो, बोला की. हा, आणि मग आमच्या भागवताला साहेब जास्त नाही, एका दिवसाचा जी ही जी टोळी असती त्यांचा खाण्यापिण्याचा खर्च म्हणजे भागवताचा खर्च निघून जातो. निघत आहे का नाही सांगा बरं महाराज? आपली कुठं बी जाते. बरं, ज्यांनी मतं केली नाही त्यांना बी आपण किती बी देतो की, त्याच्यापेक्षा आपलं इकडं घातले तर बरं आहे की. लक्ष द्यायला लागलंय का नाही सांगा? कळायला लागलंय का नाही? शक्य झालं तर चांगलं भागवत कथा ठेवा, नाही झालं तर इकडं बघा, नाही झालं तर एक पारायण ब्राह्मणाच्या हाताने एक पारायण करून घ्यायचं आणि कीर्तन करायचं. लक्षात आलं का नाही? पुण्यस्मरण, कारण 12वं पुण्यस्मरण आहे हे ध्यानात ठेवा. आणि शक्य झालं तर 5-7 दिवस भागवतच ठेवून द्या. लक्षात आलं का नाही? हा, मी आहेच कोण नसलं तरी. लक्षात आलं का नाही? मी पुन्हा येईन, मी 7 दिवस येईन. लक्षात आलं का नाही सांगा? म्हणून आपल्याला पुन्हा एकदा पुन्हा हा काय आता निर्णय साहेबावर ठेवू आपण, होय बरोबर आहे का नाही? 7 दिवस भागवत ठेवायचं का एक दिवसच ठेवायचं ही साहेब आता शेवटी सांगतील आपल्याला. कारण पुण्यस्मरण किती आहे? 12वं पुण्यस्मरण आहे. आणि ज्यांच्यामुळं आपल्याला जगण्याचा अधिकार मिळाला त्या गोविंदरावजी राठोड साहेबाचं पुण्यस्मरण असेल तर आपण सगळे सहकार्य करणार नाहीत का सांगा? करणार नाहीत का? अहो मला सरांनी सांगितलं इथं जवळजवळ 500 कर्मचारी असतील, शिक्षक ही असतील का नाही सांगा? हा, जास्त पण कमी नाही, बरोबर आहे का नाही? मग एवढ्या आपल्या माणसासाठी 5-7 दिवस वेळ देऊ शकत नाहीत का तुम्ही? हो, देऊ शकत नाहीत का? देऊ शकते. म्हणून विनंती केली, बाकी काही नाही. गीता भागवत करीते श्रवण अखंड. आता हे निर्णय कुणावर आहे आपला? साहेबावर शेवटी बोलताना काय सांगतील? हा, पुन्हा काय नाही, आपण फक्त जय म्हणायचं, बाकी काय नाही. लक्षात आलं का नाही? आपलं काम तेवढं आहे, बाकी ती करते. मोठ्याला जास्त बोलायची गरज पडत नसती, मोठे नजरेवर ओळखीत नेमकी कुंकडली ती ही. लक्ष द्यायला लागलं.
हा, यस. जेवढे साहेब एक ध्यानात ठेवायचं, पुढं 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 साहेब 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 करणारे समजे आले वा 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 समजायचं ही धोका देणारे अवलाद. लक्ष द्यायला लागले का ही 100%. हा, लांब राहते, लांबून जे हरी नमस्कार, पुढं पुढं येत नाहीत, लांब राहते, समजायचं ओरिजिनल आपला माणूस. तुम्ही गोविंदांना विचारा. बस झालं की आता, होय वेळ झाला की आता, होय येऊ जेवायला बी किती बघा ना आता, एवढे पुन्हा श्रद्धांजली वगैरे अन्य कार्यक्रम आहेत, इकडे लक्ष द्या. म्हणून आम्ही कोण्या पक्षाचे नाही, आम्ही कोण्याच पक्षाचे नाही, पण आम्ही धर्मनिष्ठ माणसं आहेत, एवढं लक्षात ठेवा. आम्ही कसे, आम्ही कोणत्या, आम्ही आपलं भाजपवाल्यानं कीर्तन ठेवलं की कमळाची माणसं, अभंगच वचन आहे का कमळापती घेतो आम्ही. आम्हाला काय करायचं, आम्हाला काय. राष्ट्रवादीवाल्यानं कीर्तन ठेवलं की घडी घडी काळ वाट याची पाहिजे. आता त्याच्यात बी दोन प्रकार झाले, दोन प्रकार झाले. अजित पवार साहेबांनी ठेवलं तर घडी घडी काळ वाट याची पाहे, आणि जर शरद पवार साहेबांनी ठेवलं तर नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, ह्याच्यावर बोलायचं. काय करावं सांगा, काय करावं, ह्याच्यावर बोलायचं. काँग्रेसवाल्यांनी ठेवलं उभारीला हात, फक्त हातावर बोलायचं, बाकी कशावर बोलायचं. कळायला लागले का नाही कळायला? हा, एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ठेवलं की मी अभंग येणार, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, बाण कुणाच्या का बापाचा असाना मीच घेऊन फिरे. लक्षात आलं का नाही? उद्धव ठाकरे साहेबांनी कीर्तन ठेवलं की मी अभंग येणार, मी सांगू का नको? नाही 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 नाही, बरोबर आहे. मी अभंग येणार, माझं हेही नाही तेही नाही, वेगळा दोही पासून. लक्षात आलं का? आणि अपक्ष उमेदवाराने कीर्तन ठेवलं, पांगुळ झालो देवा नाही हाताना पाय, ह्याच्यावर मला काय करायचं, आम्हाला काय करायचंय. पण आता आपला भागवताचा शेवटी निर्णय कुणावर आहे? साहेबावर सोडून दिलाय आपण. लक्ष द्यायला लागलंय का नाही? आता इकडे लक्ष द्या. आता थोडस झालं 5 मिनिटात, आता जिकडं तिकडं काय काय कसं व्हायला लागलं, कसं वाटायला लागलं? नाही नाही, मी जर ठरविलं ना इंदुरकरांचे बी पोटावर पाय देऊ शकतो मी. हा, पण काय कसं आहे, जगायला एखादं गरीब जगू द्या, कुठं कसं सांगा, बरोबर की नाही? सर्वांना मनापासून धन्यवाद. आपण सगळे वारकरी क्षेत्रातली, राजकीय क्षेत्रातली सगळी मंडळी आहात, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. दिवाळीचा सण बी आता जवळजवळ संपलाच की, बरोबर आहे का नाही? दिवाळीचा सण बी आता संपलाय. 4 दिवसच असते दिवाळी. शहरातली लोक, पुण्या मुंबईची लोक, शिकायला असणारी मुलं ही सगळी गावाकडे येतात. गावाकडे आलं की तो आनंद काही गावातला वेगळा असतो. पण आता ती दिवाळी संपली, आता गाड्याच्या गाड्या आता पुण्या मुंबईच्या दिशेनं सगळी निघालीत. आणि म्हणून गाव शेवटी गावती गावच असतं, हे लक्षात ठेवा. गावात येण्याचा आनंद काही वेगळा आहे.
शहरात आपल्याला पैसा मिळेल, पण गावात खेड्यात आपल्याला आई वडिलाची माया मिळते, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण दिवाळी झाली, आता आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा झालेल्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आनंदानं प्रेमानं जगा, चांगल्या पद्धतीने जीवन जगा, आई वडिलाची सेवा करा. ना जात ना धर्म ना पात याचा कुठलाच विचार तुम्ही करू नका. फक्त आनंदानं प्रेमानं. 2 दिवसाची तुझी जवानी पुढे नाही टिकणार, वृद्धपण येता तुझला वैद्य काय करणार. 2 दिवसाची जिंदगी आहे, कधी जाईल माहीत नाही. आमदार साहेब BJP या पक्षाचे सरकार त्यांचंच आहे सध्या, म्हणून मी सांगेन.